अवैधरित्या वाहतूक होणारी लाखोंची देशी दारू पंधरा लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त, दोन आरोपी अटक. गडचिरोली जिल्ह्यामध्ये अवैधरित्या वाहतूक होणारी लाखोंची देशी दारू जप्त. पिकअप चार चाकी वाहन एकूण पंधरा लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. चंद्रपूर rajya reporter. Gadchiroli जिल्ह्यामध्ये अवैधरित्या वाहतूक होणारी लाखोंची देशी दारू जप्त केली असून दोन आरोपितांना अटक केली आहे. स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूरचे पथक सतरा मे दोन हजार चोवीस रोजी मूल परिसरात पेट्रोलिंग करत असताना गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की एक महिंद्रा कंपनीची पिकअप चार चाकी वाहन क्रमांक एम एच तेहतीस टी दोन हजार सतरामध्ये अवैधरित्या देशी दारूची पोलीस स्टेशन मूल परिसरातील चिरोली ते सुशी मार्गाने गडचिरोली जिल्ह्यात वाहतूक करीत आहेत. अशा खबरेवरून नाकाबंदी करून वाहनास ताब्यात घेऊन नमूद वाहनांची पंचासमक्ष झडती घेतली असता वाहनामध्ये दोनशे पन्नास नग खरडाच्या खोक्यात प्रत्येक खोक्यात शंभर नगप्रमाणे एकूण पंचवीस हजार नग देशी दारू संत्रा कंपनीच्या प्रत्येकी नव्वद एम एलने सीलबंद भरलेल्या प्रत्येकी पस्तीस रुपयेप्रमाणे एकूण किंमत आठ लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल तसेच गुन्ह्यात वापरलेली महिंद्रा कंपनीची पिकअप चार चाकी वाहन क्रमांक एम एच तेहतीस टी दोन हजार किंमत सात लाख रुपये असा एकूण पंधरा लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. आरोपी नामे करणसिंह ओमकारसिंह पटवा, वय वर्ष एकोणतीस, राहणार गुरुद्वाराजवळ मूल चंद्रपूर. मनोज कुमार जगदीश कुमार मुजुमदार, वय वर्ष एकोणचाळीस, राहणार बंगाली कॅम्प एटापल्ली, जिल्हा गडचिरोली यांना वाहतूक करीत असताना मिळालेल्या देशी दारूबाबत विचारणा केली असता त्यांनी सदर देशी दारूचा मुद्देमाल हा नामे अमोल रामदास ढोरे, राहणार मूल चंद्रपूर यांच्या मालकीचा मौजा चिरोली, तालुका मूल, जिल्हा चंद्रपूर येथील देशी भट्टीमधून चारचाकी वाहनामध्ये भरून आल्याचे सांगितले. सदर कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक श्री मुम्मका सुदर्शन साहेब चंद्रपूर, माननीय अपर पोलीस अधीक्षक रीना जनबंधू मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक महेश कोंडावार यांच्या नेतृत्वात हर्षल ओकरे, पंकज बोनसे, मनोज गदादे, विनोद भुरले, जयंता चुनारकर, किशोरी वैरागडे, रजनीकांत पुठ्ठावार, सतीश अवथरे, चेतन गच्चलवार, स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूर येथील अधिकारी व कर्मचारी यांनी केली आहे.